नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एक शेतकरी होता, त्याने एका गरुडाची मदत केली. मग त्या गरुडाने पक्षी असून सुद्धा त्याने त्या शेतकऱ्याची वेळ आल्यावर कशी मदत केली त्याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक शेतकरी होता, तो आपल्या शेतात रस्त्याने जात होता. मग त्याने काय बघितले, एक जो गरुड होता त्या त्या गरुडाला जाळ्यात अडकलेले बघितले. तो गरुड जाळ्यात अडकण्यासाठी म्हणजे अडकून होता म्हणून तो जाळ्यातून बाहेर निघण्यासाठी प्रयत्न करीत होता, पण त्याला त्या जाळ्यातून निघता येत नव्हते. मग हे शेतकऱ्याने बघितले तेव्हा त्या शेतकऱ्याने त्या गरुडाला व्यवस्थित म्हणजे त्याला काहीही इजा होऊ न देता त्या जाळ्यातून त्याला बाहेर काढले आणि त्या जाळ्यातून त्याला मुक्त केले. मग असेच बरेच दिवस निघून गेले. त्यानंतर तो जो शेतकरी होता एक दिवस खूप थकलेला होता, दमलेला होता आणि मग रस्त्याने चालत असताना त्याला एक भिंत दिसली, आडोशा दिसला आणि सावलीसुद्धा दिसली. मग त्या भिंतीजवळ त्याने पाठ टेकवली आणि झोपी गेला, म्हणजे त्याने विश्रांती घेतली. कारण का कारण तो दमून आलेला होता. मग ती भिंत कोसळणार आहे हे गरुडाला माहीत होते आणि तो वरतून बघत होता की ही भिंत आता कधीही कोसळू शकते आणि ह्या शेतकऱ्याचा जीव जाऊ शकतो. मग त्याने काय केले, त्या शेतकऱ्याची जो पागोटा होता तो पागोटा त्याने आपल्या चोचीत पकडला, आपल्या पायात पकडला आणि उडून गेला. मग हे जेव्हा शेतकऱ्याला समजले आणि त्याने बघितले की ह्या गरुडाने आपला जो पागोटा आहे तो उचलून नेला आहे, तर मग तो शेतकरी त्या गरुडाच्या मागे धावत सुटला. म्हणजे तो गरुड जरी उडत असला तरी तो कुठं जात आहे त्याच्या मागोमाग तो शेतकरी पळत होता. मग थोड्या अंतरावर जाऊन त्या गरुडाने ते त्याचे पागोटे खाली फेकले आणि त्या शेतकऱ्याने ते आपले पागोटे उचलून घेतले आणि परत विश्रांतीसाठी तो त्या भिंतीकडे जायला निघाला. पण काय झाले, तिथं गेल्यावर त्याला दिसले की ही जी भिंत आहे ती कोसळलेली आहे. मग त्याने वरती बघितलं आणि गरुडाचे आभार मानले. बघा, आपण एखाद्या व्यक्तीची किंवा पशु पक्ष्यांची, प्राण्यांची थोडी जरी मदत केली तरी त्यांना जाणीव असते की नाही, ह्या माणसाने आपल्याला संकटकाळी मदत केली आहे, मग याच्यावर आपण कोणतेही एक म्हणजे जे संकट आहे ते येऊ देणार नाही याची त्यांना जाणीव असते. मग काय, आपल्यावर झालेल्या जे काही उपकार असतात ते परतफेड करण्याची प्रत्येकाने जाणीव आपल्यामध्ये ठेवली पाहिजे आणि तीच जाणीव त्या गरुडाने ठेवली म्हणून त्या शेतकऱ्याचे जीव वाचला, त्या शेतकऱ्याचे प्राण वाचले, जीव वाचला. त्याने कोणतीही अपेक्षा न ठेवता त्या गरुडाची मदत केली होती. का? कारण तो जाळ्यात अडकलेला होता म्हणून. पण त्या गरुडाने सुद्धा त्या ज्या काही मदतीची, उपकाराची जाणीव होती ती ठेवली होती आणि त्या शेतकऱ्याला त्याने सुद्धा मदत केली आणि त्याचा प्राणसुद्धा वाचवला. मग यावरून आपल्याला हेच समजते की स्वामी महाराज म्हणतात आपल्याला प्रत्येकाकडून काही ना काही हवं असतं, पण मग आपण जास्त अपेक्षा न ठेवता आपण दुसऱ्यांना किती मदत करू शकतो याचा जर आपण विचार केला तर नक्कीच आपल्याला मदतीसाठी अनेक हात धावून येत असतात. म्हणून आपण आधी आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये दुसऱ्यांना आपल्याला कशी मदत करता येईल याची जाणीव आपल्यामध्ये पाहिजे, तरच मग आपल्याला म्हणजे दुसऱ्यांची मदत मिळू शकते आणि आपण आपल्याला जे काही मदत करतात त्याची उपकाराची परतफेड करण्याची जाणीवसुद्धा आपल्यामध्ये असायला हवी. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.